तर हा मी हे raju bhai giriswale आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तुमच्यासमोर. तर वाघाने केली शिकार, तर पाहू मग कसा का कोणती शिकार, तर पाहू मग चला. तर हा मी वाघाची दहशत चालू आहे वरंभा शिवारामध्ये, तर खूप धुमाकूळ घातला आहे वाघाने. तर पाहू हा व्हिडिओ, चला. तर मी आपला raju bhai giriswale चाललो. मी राजूभाऊ ठोकर वरंभा यांच्या गोरा मारला म्हणते वाघानं. तर जातो का रात्रीची घटना आहे म्हणते, 11-12 वाजेची. तर जातो मी आपण पाहून व्हिडिओमध्ये की कोण्या प्रकारे शिकार केली आणि कोण्या ठिकाणी मारला आहे ते, कारण की दोन तीनदा ह्याला वरंब्यामध्ये वाघ येऊन शिकार करून बैलाची बुगा शिवारामध्ये आलता. त्याच्या पहिले सर्वात पहिले अटॅक जो केलती, सर्वात पहिले जो अटॅक केल्या, पहिल्यांदा शिकार केली वरंब्यामध्ये, दुसरी आणि हे तिसरी. तर आता मी जातो या रोडनी वरंब्याकडं, तर पाहून आपण कोणा ठिकाणी शिकार राजूभाऊच्या वावरामध्ये जातो आपण. अरे संजू भाऊ, संजू भाऊ, थांब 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 थांब, कुठे चालले तुम्ही साहिल भाऊ?
आम्ही चाललो वाघ पाले आता.
म्हणजे कुठं तुम्ही पण चालले का राजूभाऊ ठोकरच्या वावरामध्ये?
हो हो, raju bhau ठोकरच्या वावरात वाघ बैल मारला म्हणते आम्ही.
वाघा ना, तर मला घेऊन या ना मग, मित्र यायच्या गाडी घेऊन मी येतो.
हो, वाघाना.
हा, तर हा मी जातो याच्या गाडी बसतो भाऊच्या, मीच मागितली आपण.
ते चला ना आता, चला चला.
तर आम्ही जाता होता संजूभाऊच्या सोबत. हे आपले संजूभाऊची गाडी आहे, बसतो गाडीवर, पाहून आता आपण मग. तर चाललो मी भाऊच्या गाडीवर बसून. तर पाहू आता आपण राजूभाऊ ठोकरच्या वावरात जाऊन त्यांनी एक कोण्या प्रकार शिकार केली बघा ना, तेवढा बैलाचे पाहू आता आपण. रात्रीची घटना म्हणजे 11ची. तर पाहू, कारण की इकडं दहशत खूप फैलवली आहे वाघानं. चार पाच डाव येऊन गेलाय वाघ. पाहून आपण वाघ खूप आता खुंखार आहे. हा एरिया त्यानं खूप पकडलाय, वरंभा, झरप, भुगाव, नेरला हा साईड खूप पडला. काही काय, कारण की इकडं ऊस जास्त आहे, मेन आहे ऊस आणि पराठीची लपण आहे, ऊसाची लपण आहे, त्या कारणानं वाघ इकडे राहते. तर मग जंगलात शिकारा करणं भेटली तर मग भाऊ आपला नाश्ता करायला राऊंड मारते शेर खान. पाहू मग आता आपण. ठीक आहे, भेटू. तर याच्या पहिले वरंभा शिवार, याच्या पहिले अगोदर जाकेगाव शिवारामध्ये शिकार केली वाघानं. एका कास्तकाराची 60,000 जोडी मारली. तर तिथं आम्ही तो व्हिडिओ करू शकलो नाही, काही कारणास्तव आम्ही जाऊ शकलो नाही, कारण की मी समजा कामामध्ये असल्या कारणानं शेतीच्या पाणी चालू आपल्या वावरामध्ये, तर आपण गेलो नव्हतो. तर 3 दिवसानंतर मग वरंब्या शिवारामध्ये शिकार केली वाघानं. हा पण गोरा किमतीचा चांगला आहे आणि तो जो जोडी मारली जाकेगाव शिवारामध्ये ते खूप किमतीने चांगली होती. आपण काही कारणास्तव करू शकलो नाही, का जाऊ शकलो नाही काम असल्या कारणानं. तर जाकेगाव शिवारामधली जोडी खूप सुंदर आणि चांगली होती, म्हणजे 60,000 रुपयाची जोडीची किंमत होती टाकली आहे, म्हणजे असे म्हणतो ते कास्तकार वगैरे ते जोडी आहे ते. आणि आता हा वरंब्या शिवारातला गोरा आहे, पण खूप चांगली आहे, किमतीचा गोरा चांगला आहे, गावरानी गोरा आहे.
सरकारी कर्मचारी जो आहे, सरकारी कर्मचारी जो आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे साहेबांनी थोडे कोशिश करू शकले, वाघ पकडून नेण्याची कृपा करावी, जंगलातून सोडून द्यावं. कारण की इकडे जो मजूर वर्ग आहे, मेन म्हणजे मजूर वर्ग आहे, तो कामाला जाऊन राहिला शेतामध्ये. खूप भीती आहे का वाघ असेल ना, ऊसात असेल किंवा पराठीत असेल किंवा मिरचीत असेल, अरे तो मारवायचा आहे. कापूस, पराठी, धान, गहू आहे. धान तर निघला आता, गहू आहे, पराठी आहे, ऊस आहे. काय भीती निर्माण होते, बाया मजूर वगैरे कामाला जात नाही. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला म्हणणं हेच आहे आमची का वाघ पकडून त्यांनी जंगलातून सोडण्याची कृपा करावी. जे गावकऱ्यातर्फे आणि आमची पण तुमची सुद्धा विनंती आहे का संजय भाऊ? बरोबर.
बरोबर, बरोबर.
तर पहा, थोडी कोशिश करून नेऊन सोडण्याची कृपा करावी अशी विनंती करतो आम्ही. तर नुकसान होणार नाही शेतकरी वर्गाची, म्हणजे समजा बैल, गाय, बैल वगैरे मारणार तर अगर पकडून अगर नेला तर फॉरेस्ट डिपार्टमेंट साहेबांनी नाही का, शिकार वगैरे होणार नाही, म्हणजे त्रास होणार नाही. काय बैल ढोरं आहे त्यांच्यावर
जिथं पाण्याच्या ठिकाण राहते तिथं तो वाईट राहते. सायकल थांबलाय ना, जरा थांबव. त्याला विचार, त्याला मालूम आहे.
तर वरंब्या गावामध्ये राजभाऊ ठोकर यांच्या वाघानं बैल मारला म्हणते गोरा. तर आपण जाऊन पाहून आता, रात्रीची घटना आहे म्हणते ते 12-1च्या नंतरची. तर वाघ आणखी पुन्हा वरंब्यामध्ये वापस आलेला आहे. हे तिसरी घटना आहे.
चौथी.
मागे व्हिडिओ टाकला तो आणि एक हा पण गोराच मारला म्हणते. तर जाऊन आता पाहू आपण, चला पाहू. तर जाता आता पाहतो आम्ही, पाहतो जात आहो. तर असा पाण्याचा रस्ता आहे ना ऊस. आम्हाला भीती आहे का ऊसामध्ये तर वाघ बी राहू शकते, कारण की ऊस आहे जवळ आणि त्याकडे नदी आहे, नांग नदी. वाघ कुठून आला तर ह्या ऊसामध्ये बी सुद्धा राहू शकते. तर आम्हाला सुद्धा भीती आहे. आम्ही तिघे जण, संजीव, मी आणि आमचा कॅमेरामॅन साहिल दादा. आता गाय भेत आहे आम्हाला, भेटली का वाघाच्या वासाने भेटली तर माहीत नाही. जातो आम्ही. तर आपण जात आहोत आता, जाऊन पोहोचत आहोत, जवळपास आलो आपण आता. जवळपास आपण आता आलेलो आहो. जाऊन आता तुम्ही पण या पाहिले. जास्ती खूप अशी वाघाची दहशत वाढली आपल्या इकडे. हा चिखलाचा रस्ता आहे असा. असा लात देऊन असा कुदणं पडते. बांधलाय बाबरी झाडाले. बाबू खूप मोठी आहे, सावलीमध्ये बांधते आपण कास्तकार.
तर हा आहे गोरा, याला मागून मानावून पकडला आहे वाघानं. ये जवळ घे ना. हा आहे तो गोरा. तर मान पकडून रक्त पेलाय वाघानं. हा पा, झूम करतो आता आपण. हा पा, फक्त मानेवर मागून वार केलाय वाघानं गोऱ्याले. गोरा चांगला आहे, खानदानी गोरा आहे, गावरानी. जाऊ इकडे. बरोबर. हा बघा, गोऱ्याले फक्त वाघानं मारून ठेवलाय, खाल्ला कुठूनच नाही पूर्ण. घे ना. हा बा, हा पाहू आता आपण कुठून खाल्लाय तर. हा बा, कुठूनच खाल्लेला नाही. मागचा भाग बरोबर आहे, शेपटी वगैरे, हे पाय बरोबर आहे, समोरचा पोट बरोबर आहे, गरा बरोबर, मान बरोबर आहे, तोंड बरोबर आहे, खोंड बरोबर आहे, सर्व बरोबर आहे. फक्त यानं मारून ठेवला आहे. बहुतेक वाघ खावायला येऊ शकते याले सायंकाळच्या वेळेस. फक्त शिकार करून ठेवलेला आहे. आम्हाला सुद्धा भीती वाटते का दुबारा वाघ इथे येईन आणि ह्या बैलाला खाईन. मग खावासाठी शिकार करून ठेवला आहे या गोऱ्याची वाघानं. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहून आता आपण उद्याला वगैरे येऊन सनी का वाघानं खाल्ला, कुठून नेला, दोर म्हणजे बांधलाच आहे इथं गोरा. पाहू मग आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहून आता आपण हा गोऱ्याले वाघानं फक्त शिकार करून ठेवली आहे, म्हणजे खाल्ला कुठून, फक्त मारून ठेवला आहे, मानेला पकडून ठेवला आहे असा, आणि तो ब्लड पेला आहे ना, बाकी गेला आहे. तर खाल्ला वगैरे काहीच नाही कुठून. तर पाहून आता आपण दुबारा अटॅक वाघ येते इथं खावाले का काय करते ते पाहू मग आता आपण. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ऑफिसची चौकशी आणखी हॉल जे आहे ते येतील आता, शक्यता आहे त्याची यायची, ते येतील आणि कॅमेरा वगैरे लावतील, तर त्या कॅमेऱ्यामध्ये येऊ शकते वाघ वगैरे. तर पाहू आता आपण काय होते ते. तर आमचे पुराणे सबस्क्रायबर असतील माझे मित्र, त्यांनी लाईक करा आणि शेअर करा, आणि नवीन जे असाल तुम्ही तर भाऊला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओ पाहण्यासाठी भाऊला सबस्क्राईब करा तुम्ही.